पण पवार साहेब, मला फक्त एकच आपल्याला विचारायचं आहे, हा दुष्काळ पडला कसा? हा दुष्काळ आला कसा? हे पाटबंधारे खाते आणि इतर सगळी खाती ही तुमच्याच पुतण्याच्या हातामध्ये इतकी वर्ष आहेत, त्याच्यानंतर हा दुष्काळ पडला कसा? महाराष्ट्राचे सत्तर ते ऐंशी हजार कोटी रुपये गेले कुठे? धरणं आणि कालव्यांची कामं का नाही पूर्ण झाली? जर तुमच्याच मंत्र्यांकडनं जर ही कामं पूर्ण झाली नाही, अहो दुष्काळ आहे तो, तो काही भूकंप नाहीये की भस्कन आला, तो दुष्काळ आहे. दुष्काळ हा अगोदर कळतो. सगळी यंत्रणा, महाराष्ट्र शासन काय देशाकडे सगळी यंत्रणा असते, जगामध्ये ही प्रत्येक गोष्ट कळते. पाऊस किती झाला, पीक किती आलं. आजची परिस्थिती आहे, आजची परिस्थिती महाराष्ट्रामध्ये साधारणपणे चव्वेचाळीस हजार गावं आहेत, त्याच्यापैकी आज आज फेब्रुवारी महिन्यामध्ये जवळपास सहा हजार गावं दुष्काळग्रस्त आहेत. मार्चमध्ये आकडा वाढणार, मे मध्ये आकडा वाढणार, जून मध्ये पाऊस पडला नाही तर अजून आकडा वाढणार, स्थलांतरितांचं प्रमाण वाढणार, गावाच्या गावात तांडेच्या तांडे बाहेर पडणार. कोण कुठची काय गोष्ट करतोय कोणालाच माहिती नाही. आमच्याकडे नियोजन नाही, आमच्याकडे बोर खणले घेतले जात नाहीत. बोर घेतले तर ते घ्यायला येणारे तामिळनाडूमध्ये लोक आहेत आणि जो पैसा खर्च होतोय प्रत्येक बोरला तो तामिळनाडूमध्ये जातोय. म्हणजे आमच्या इथल्या लोकांना इथे पैसे मिळत नाहीयेत. नियोजन कोणाचं, लक्ष कोणाचं आहे याच्याकडे, पाहतंय कोण? कोणीच नाही. या चारा वितरणासाठी, फक्त चारा वितरणासाठी सहाशे चौऱ्याऐंशी कोटी एकोणतीस लाख एवढा निधी वितरित करण्यात आला आहे. हे आपल्याला कशासाठी वाचून दाखवलं? एवढ्यासाठीच वाचून दाखवलं की सिंचनावरती आतापर्यंत सत्तर हजार कोटी रुपये खर्च केले, सत्तर हजार कोटीच्या वरती, त्याचं काय झालं माहिती नाही. आणि आज दुष्काळ आलाय, प्रत्येक ठिकाणी हे सहाशे आणि आठशे कोटी रुपये आज त्याच्यावरती वाटले जात आहेत, त्याच्यात पण भ्रष्टाचार. तेच माझं मूल जे मी लहानपणापासून वाढवलं, जेवढं मोठं केलं आणि मोठं केल्यावरती आज यांच्या नादानपणामुळे मला त्याला पाणी देता येत नाही, चारा देता येत नाही, मारून टाकावे लागतात. आणि यांच्या शेती, यांची शेती बघा, प्रत्येकाची या मंत्र्या संत्र्यांच्या शेती बघा, सगळ्या हिरव्यागार, यांच्याकडे व्यवस्थित पाणी, यांच्याकडे सगळ्या गोष्टी. महाराष्ट्रात पाणी नाही. जा त्या गुजरातमध्ये, कॅनॉल नेलं, पाणी नेलं, जमीन सुपीक केली, त्यांचा माल उचलायला तिकडे इंडस्ट्री आणली. करोडो रुपये कमवतायत आज, लाखो रुपये कमवतायत तिथले शेतकरी. जिथे काही उगवत नव्हतं अशा ठिकाणी पाणी नेलं त्या माणसाने. या आमच्या सगळ्या महाराष्ट्र राज्यातल्या मंत्र्यांना मला फक्त खरंच सांगायचंय, ते सकाळी मोदी जेव्हा आंघोळ करत असतील ना, त्याचे दोन दोन चमचे पाणी पिया सकाळी. पाच पाच सहा सहा टीएमसी पाणी त्या कंपनीला चाललंय, कारण ती बारामतीमध्ये आहे, सोलापूरला नाही पाणी. हा कुठचा भेदभाव आहे? कशासाठी भेदभाव आहे? माझ्या मतदारसंघामध्ये मी जिथे राहतो तिकडची फक्त माणसाला पाणी मिळालं पाहिजे, बाकी उर्वरित महाराष्ट्र तडफडून मेला तरी चालेल. अरे काय, कोणतं राजकारण घेऊन बसलो आपण?